राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
घारगाव पोलिसांनी साकुरच्या घटनेतील आरोपींना घटनास्थळावरती नेलंय, तर आरोपींकडून घटनेचा घटनाक्रम जाणून घेतलाय. साकूर गावातील एका टवाळखोर नराधमाने साथीदारांच्या मदतीने 29 फेब्रुवारी रोजी रुबाब पान शॉप दुकानात अमानवीय दुष्कर्म केले. यात शेतकरी कुटुंबातील इयत्ता 10वीत शिकणाऱ्या 15 वर्षीय निष्पाप अल्पवयीन मुलीला नरक यातना भोगाव्या लागल्यात. या क्रूर घटनेचा तिच्या कोवळ्या मनाला धक्का बसल्याने अखेर तिने टोकाचे पाऊल उचलत विषारी औषध सेवन करत आपले जीवन कोवळ्या वयातच संपवले. या घटनेत पीडित मुलीच्या आईने 17 मार्च रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार घारगाव पोलिसात विविध कलमान्वये तब्बल 5 जणांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या घटनेची गांभीर्याने दखल घेत पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी तपासाला गती देत 4 आरोपींना तात्काळ अटक केली होती. तर तपासाअंती यातील विकास गुंड याचा या घटनेशी प्रत्यक्ष सहभाग नसल्याने त्यास सोडून देण्यात आलाय. तर विजय खेमनर राहणार हिरेवाडी हा आरोपी फरार असल्याने यातील मुख्य आरोपी सौरभ रावसाहेब खेमनार राहणार हिरेवाडी व योगेश रामा खेमनार राहणार हिरेवाडी, तर प्रशांत भास्कर भडांगे राहणार भडांगे वस्ती या 3 आरोपींना घारगाव पोलिसांनी संगमनेर येथील न्यायालयासमोर हजर केले असता या आरोपींना 22 मार्चपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. यामुळे घारगाव पोलिसांनी तपासाला वेग दिला आहे.
या घटनेची सखोल चौकशी तसेच गुन्ह्याची पार्श्वभूमी व घटनाक्रम जाणून घेण्यासाठी गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी सायंकाळी साकूर गावातील घटनास्थळ रुबाब पानशॉप दुकानात 3 आरोपींना आणलं गेलं होतं. तर यावेळी आरोपींना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर या घटनेतील फरार आरोपीचा शोध घेऊन त्याला देखील लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी साकूरकर करत आहेत. या दरम्यान साकूर गावातील अमानवीय दुष्कर्माच्या घटनेतील या घटनेची दखल घेत तात्काळ विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलीस प्रशासनास सूचना केल्या होत्या. तर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजप नेत्या चित्राताई वाघ, महिला आयोग सदस्या उत्कर्षाताई रुपवते, तर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात यांनी पीडित कुटुंबाला सांत्वनपर भेट देत लवकरात लवकर आरोपी अटक करून कडक शासन केले जाईल असे सांगण्यात आले होते. त्या प्रकारच्या सूचना पोलीस प्रशासनाला देण्यात आल्यात. तर बोटा ग्रामस्थांनी या घटनेच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढत घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. तर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली गेली आहे. या सर्व घडामोडी व वरिष्ठांच्या सूचनांचे पालन करत घारगाव पोलीस ॲक्शन मोडवरती आलेत. या दरम्यान साकूर पठार भागातील अवैध देशी विदेशी बनावटीची दारू विक्री व विविध प्रकारचे पान मसाल्याचे गुटखा अवैधरित्या जेवणावळीचे हॉटेल, दुकान, पानटपरी यावर सर्रास विक्री केला जातोय. तर या भागात अवैधरित्या वाळू उपसा करून अवैधरित्या वाहतूक केली जाते. विविध पक्षांच्या राजकीय पुढाऱ्यांच्या हस्तक्षेपाने या अवैध धंद्यांवर प्रशासन कारवाई करताना दिसत नाही. या गोरखधंद्यातून मिळणाऱ्या मलिद्याने कमीत कमी वेळात बक्कळ पैसा या कारणाने तरुणाई व्यसनाधीन झाली आहे. तर त्यांना मिळत असलेल्या आश्रयाने दहशत निर्माण करण्याचा हातखंडा बनला गेला आहे. व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांकडून दादागिरी, भाईगिरी, हाणामाऱ्या करत धमक्या देऊन सर्वसामान्यांना अन्याय केला जातोय. तर सर्वसामान्य नागरिक निमूटपणे सर्व अन्याय सहन करत असल्याने तरुणाईत गुन्हेगारी पार्श्वभूमी वाढत चालली आहे. त्यामुळे साकूर परिसरातील शाळा, कॉलेज, विद्यालय येथे टवाळखोर व रोड रोमिओ यांची संख्या वाढली आहे. यातून मुलींना रस्त्यात अडवून छेडछाड करणे, त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणे, हातवारे करणे, इशारे करणे, तर विद्यार्थिनी महिला यांचा विनयभंग करणे यासारखे प्रकार वाढले आहेत. तर मुलींना शाळांमध्ये शिकण्यासाठी पाठवावे की नाही असा प्रश्न पालकांमध्ये निर्माण झाला आहे.
साकूर परिसरात असा गुन्हा पुन्हा एक घडू नये यासाठी प्रशासनाने उपाययोजना करणे गरजेचे आहे. तर अवैध धंद्यांच्या बाबतीत संबंधित प्रशासन हात लाल करत डोळे झाकून निमूटपणे दूध पित असल्याचे येथील सर्वसामान्य नागरिक आपले मत व्यक्त करत आहेत. या अवैध धंद्यांवर कडक कारवाई करावी, अन्यथा या परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचे धिंदडे उडण्याची शक्यता असल्याचे चित्र साकूर पठार भागामध्ये दिसून येत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sakur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.